जय शिवराय, जय भीम. मी प्रविण ब्राह्मणे, शिवशक्ती भीमशक्ती जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम पाहतो. कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात मी पाचोरा शहरातील नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सात मधून माझी पत्नी वर्षा ब्राह्मणे यांचा एस सी कॅटेगरीतून आणि माझा जनरल कॅटेगरीतून उद्या फॉर्म भरत आहे. सकाळी नऊ वाजता जनता वसाहत भागातील धम्मोदय बुद्ध विहारा शेजारील ग्राउंडवर सर्व हितचिंतक, शिवसैनिक, मित्रपरिवार एकत्रितरित्या जमणार आहेत. माझी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, माझ्यावर प्रेम करणाऱ्या तमाम नागरिकांनी कृपया उद्या या फॉर्म भरण्यासाठीच्या रॅलीला उपस्थिती देऊन मला आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद.
मुदतवाढ भरून घ्यावी, नाही तर मग ऑफलाईन फॉर्मची करावे.
राज्य निवडणूक आयोगाची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट संथ गतीने चालत असल्यामुळे अनेक इच्छुकांचे नामांकन पत्र हे ऑनलाईन दाखल होत नाहीयेत आणि त्याचा संदर्भ घेत आज मान्य आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मान्य जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा केलेली आणि या ठिकाणी ऑफलाईन नामांकन पत्र द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. निश्चितपणे उमेदवारांना होणारा, इच्छुक उमेदवारांना होणारा त्रास लक्षात घेता राज्य निवडणूक आयोग आणि मान्य जिल्हाधिकारी साहेब याच्या संदर्भात निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेतील अशी आपल्याला आशा आहे.